गाईज, बघा, आपल्याला एक रस्त्यामध्ये साप भेट दिसलेला आहे. हा बघा. वाव, भावानं अजून चिंबोरा पकडलेला आहे सागर भावाने. त्या बेळामध्ये हात टाकून पकडलेला आहे. एकापेक्षा दोन प्रो प्लेअर आता.
भेंडी पकडा माझ्यासोबत कोण नसतं ना.
सो गाईज, आता आम्ही चाललेलो आहोत रानामध्ये आणि रानामध्ये जाण्याचं कारण असं आहे की आम्ही आज चाललो आहे खेकडी पकडायला, कारण की आम्ही गावी आल्यानंतर व्लॉग वगैरे शूट केला नव्हता. डायरेक्ट आपण गावामध्ये हा खेकडीचा व्लॉग सुरू करणार आहोत. मला या फ्लॅशमुळे समोर दिसत नाही म्हणून मी खाली बघून चालतोय. हां, ओके. आणि आपल्यासोबत आहे आपला भाऊ विशाल भाई आणि आपला अजून एक भाऊ आहे सागर. आपला सागर घेऊन चालला आहे खेकडी पकडायला. आणि रात्रीचे वाजलेले आहेत 8. आपण निघूया पुढे आणि बघूया आपल्याला कोणत्या कोणत्या खेकडी भेटत आहेत. या अंधारात काय दिसायचं मला समोर दिसत नाही, म्हणून मी पुढे तुम्हाला डायरेक्ट खेकडी पकडायला भेटू, तिकडे जाऊ. So let's go. अमितसाठी किती आहेत? एक दोन
प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे विशाल?
खेकडा.
हे बघ राजा.
आई शपथ, हे बघ भाई लोक.
नाही तू वरणाच
वरणा चला, वरणा चला. पुढे जाऊ तिथून.
इथं वाटेल
कालीसाठी घेऊ वेगळी पिशवी.
<laughs> तर मित्रांनो, आता आम्ही अंधारा अंधारा जातोय, कारण की हा बघा इथे तुम्हाला खेकडी दिसत आहेत. हे बघा एक, अजून हे बघा एक आहे इथे, अजून एक पुढे एक आहे. हे बघा, भातामध्ये रात्रीची खेकडी पकडायची मजाच वेगळी आहे. हा बघा इकडे एक व्हाईट खेकडा. हा खेकडा खाल्ला जात नाही, अजून बच्चा आहे तो. आणि आता आपण सगळे सफेद खेकडी आहेत रे. हे बघ सफेद.
ते पांढरी पण आम्हाला पाहिजे काळी.
अजून एक आपला एक शिकार तिकडे आहे.
हवा. चलो साईड हटो.
चलो चलो, जगा दो जगा दो. फुल एक्सायटेड झालेलो आहे आम्ही खेकडी पकडण्यासाठी. आणि आपला सागर भाऊ आपल्याला डायरेक्शन देतोय कुठून कसं जायचं. आणि मस्त की हातामध्ये काठी घेऊन पुढे.
सागर नाही, कोच चाप.
हा आपले कोच आहेत, कोच. आणि आपण त्यांच्या कोचच्या पाठी पाठी जातोय चालत चालत. खूप मजा येणार आहे आपल्याला खेकडी पकडण्यासाठी. सो गाईज, इथे जुगाड चाललेला आहे. आपल्या भावाने बॅगमध्ये बॅटरी घेतलेली आहे इकडे, डोक्यावरती ही लाईट आहे.
रात्री जातो ना आम्ही फिरायला.
आपल्या भावाने आता फुल इक्विपमेंट घेऊन आलेला, फुल तयारीमध्ये आले तो. एकदम रात्रीचं थंडगार वातावरण आहे इकडे.
चलो चलो चलो. हां, खाली आहे ना. गाईज, इथे आम्ही चिंबोरी, ॲक्च्युली खेकडे, खेकडे म्हणजे आपल्याला चिंबोरी हवा. इथे खेकडा आहे सफेदवाला. ॲक्च्युली आम्ही रात्री शोधायला आलेलो आहोत चिंबोऱ्या. त्या फाटीफाटीतून आम्ही बघतोय कुठे भेटते का चिंबोरी आम्हाला. एक लागलीच तर चांगली खूप. आणि आपला भाऊ पुढे गेलेला एक आणि इथे काय शोधतोय इथे आणि मी पाठीमागे ब्लॉगिंग चालू आहे माझी. तर खेकडी पकडायच्या अगोदर मी प्रकाश गरड पुन्हा आलो एक छोटासा ब्लॉग घेऊन. आणि डोक्याला आपली लाईट लावली, हेडलाईट. आणि खेकडी पकडायची म्हणजे चिंबोरी पकडायची आपल्याला पावसामध्ये, त्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आणि आपले भाऊ एक साईडला, राईट साईडला तिकडे एक जण आहे विशालभाई आणि समोर सागर गेलेला आहे. सागर आपल्याला पूर्ण गाईड करतोय कुठून कसं जायचं. आणि हा बघा पूर्ण कातळ आहे खाली. आता हा कातळ आपल्याला क्रॉस करायचा कसा तरी. आणि हा खेकडा एक सफेदवाला खेकडा. हॅलो, हा गेला पुढे तो. चलो, आपण निघूया हळूहळू पुढे. आणि आमचे गाईड गाईड करणारे सर पुढे गेलेले आहेत. या.
छोटासा स्टार्टिंग चालू झालेली.
चला, सुरुवात झालेली आहे आपली खेकडा पकडायची.
चिंबोरी.
एक आलेला आहे, फते केलेलं आहे सागरने. गाईज, बघा, एक छोटासा खेकडा पकडलेला आहे तो पण. ही अशी खेकडी तुम्हाला रात्रीची दिसतीलच, पण याचा काय उपयोग नसतो, कारण की खेकडी पूर्णपणे त्यांना चवढवून असते. आपण जाऊया पुढे, आपली पब्लिक पुढे गेलेली आहे. ह्या ठेवूया इकडे. बाय बाय पडतो.
विशाल, तुला पकडशील ना?
हं?
ही बघ, ही चिंबोरी खाते खेकड्याची.
ती खाते ती.
हा, बोलू ब्लॉक.
पकडतो, दे दे, पकडतो. नाही, पकड ना, हे बघ, हे करतो ना. आरामात जा. सगळं आपल्याला अजून चिंबोरी भेटलेली आहे छोटीशी, ही बघा.
नको पकडूस.
हा, वेल डन.
दाखव दाखव दाखव.
एक सेकंडवाला प्रयास यशस्वी झालेला आहे.
कोण?
मच्छर काय करतो हे का कसे मच्छर किती फिरतायत. नेक्स्ट गाईस, पुढे जाऊयात आपण.
आणि असेल ना पाणी इकडे.
सो गाईज, आपल्या भावाने अजून एक चिंबोरी पकडलेली आहे.
पाण्यातच असतात ना या?
हे बघा, हातामध्ये दिसतंय लेफ्ट साईडला सेकंड थर्डवाला यशस्वी भेटलेला आहे. आता पकड का मी दाखवतो. Well done, well done. 3 चिंबोऱ्या आपण ताब्यात घेतलेल्या आहेत. अजून भेटायची शक्यता खूप आहे. आपण फिरूया थोडंसं.
हिला पकड. हिला पकड विशाल.
गाईज बघा, चिंबोरी भेटलेली आहे इकडे.
पकड पकड पकड, काय चल. हिला पकड नीट. हा चावला मग तू पकड मग. ठीक पकड पकड, ती गेली गेली. भैया पकड पकड.
शाबाश.
इथे ठीक आहे.
अजून एक पकडलेली आहे चिंबोरी. छोटे छोटे आहेत, पिल्लू आहेत, पण खूप छान आहेत.
आहे आहे खाली.
वा गाईज, हा बघा, आहे थोडा मोठा चिंबोरा भेटलेला आहे आपल्याला इकडे.
अपर.
आपल्या भावाने पकडलेला आहे, सागर भावाने.
पकड पकड पकड.
आपण आता हळूहळू फिरूया, आपल्याला दिसेलच लवकर बरेचसे चिंबोऱ्या. थोडीशी मेहनत आहे, पण चिंबोरी पकडायला खूप मजा येते. विशालभाई तिकडे राईट साईडला आहे, लेफ्ट साईडला सागर गेलेला आहे आणि मी ते ब्लॉग बनवतोय, कारण की मी चिंबोरी अजून पकडलेली नाही आहे. नंतर आपण ये शपथ, नंतर आपण पकडूया चिंबोरी. शी, पूर्ण दलदल आहे यामध्ये. हे बघ, हा का पाय गेला माझा. हे बघ, सेम सेम
ते काय
सेम माझ्या तसंच झालंय बघ.
चप्पल गेली,
ये आईच्या गावात भाई
तुटणार आहे चप्पल. काय असं पुढे घास.
ही चप्पल आणि पाणी बघा. ए भगवान, अरे बापरे. चला जाऊया पुढे हळूहळू. चप्पलीची काय अवस्था झाली बघा, मातीमध्ये गेली तर. आता मध्ये चपकन उडवशील. गाई चप्पल आम्ही हातात घेऊन चालतोय रानामध्ये. हे बघा.
अरे राजा
काय बोलते बोल ना.
चप्पल पाय चप्पल नाही काढली विशाल.
घालून बसलो चप्पल तो.
अरे मी म्हटलं तो अजून टाइम आहे तो भात यायला.
अरे नाही, बिंदास चप्पल काढायची.
मला माहिती होतं चिक्कल उडवून थांबलं पाठीमागे. गाई बघा, आपल्याला एक रस्त्यामध्ये साप भेट दिसलेला आहे. हा बघा, ह्याच्यापासून वाचायचं आपल्याला. हे जे असतात ना प्राणी, हे आपल्याला काय त्रास देत नाहीत, ते त्यांच्या जागेवरती बरोबर असतात. फक्त त्यांच्या समोर जर आपण त्यांना काय उगली नाही करायची. चल बाय बाय, आम्ही पुढे जातो आमच्या दिशेने, त्याला तिकडे सोडूया.
काय दोघं दे ना हातात. आता घेऊ दे. प्रसाद.
ओके, चालू आहे. वाव, भावानं अजून चिंबोरा पकडलेला आहे सागर भावाने. त्या बेळामध्ये हात टाकून पकडलेला आहे. किती मोठा चिंबोरा बघा.
दाबून टाक, दाबून टाक.
हे बघा, ह्या बिळामध्ये भावाने हात टाकून काढलेला. Man versus wild. हे चिल्ली पिल्ली ना डोकं खातात ना, डोकं खराब करतात चिल्ली पिल्ली.
आणि एकाला मग
तिकडून येते साईडून.
थांब हळू तिकडून.
आज जाता जाता गेम केला.
भावाने अजून एक फते मारलेली आहे. Man versus wild. आयुष्य काय, आरामात आरामात आरामात. अजून एक मोठा चिंबोरा पकडलेला आहे आणि तो जमा बँकेमध्ये जमा झालेला आहे. भावाला काटा घुसला. मित्रांनो, अजून एक भेटलेला आहे छोटासा. भाई भाई,
मला या काळ्या त्याने काय मला म्हटलं काळ्या त्याने याच्यामध्ये काय हात माहित नाही.
ब्लॅक आणि पर्पलमध्ये ना.
हा रे.
गाईस, तुम्हाला जर खेकडी पकडता येत नसेल ना तर नका येऊ, कारण की त्यासाठी खूप साऱ्या गोष्टी आपल्याला घेऊन चालाव्या लागतात. थोडं माइंड आपलं शार्प शांत पाहिजे आणि चिंबोर दिसल्यावर तिला घप्पन पकडलं पाहिजे. एकदम शांत डोक्याने सगळा हा खेळ खेळला जातो. सागर भाऊ पुढे गेलेले आहेत, त्यांनीच ऑलमोस्ट सगळ्या चिंबोऱ्या पकडल्या आहेत. गुण. तर मित्रांनो, आता तुम्ही बघितलं असाल आम्ही चिंबोऱ्या पकडतोय आणि चिंबोऱ्या अशा जागी लपलेल्या असतात की ते भेटणं मुश्किल असतं. तुम्हाला दाखवतो. फॉर एक्झाम्पल बघा, हा दगड. आता हा दगड आहे, ह्या दगडाखाली कधी असणार तर तिकडे एकदम कोपऱ्यामध्ये आतमध्ये. हे बघा, इथून असं साईडला साईडला कॉर्नरने लपलेल्या असतात त्या चिंबोऱ्या, म्हणून ते आपल्याला लवकर दिसत नाही. आणि पाण्यामध्ये थोडं पाणी नसल्यामुळे थोडंसं थोडंसं पाणी असतं, अजून थोडासा पाऊस पडला असता तर आपल्या चिंबोऱ्या भेटल्या असत्या बाजून साऱ्या मोठमोठ्या. तो आमचा प्रयत्न चालू आहे अजून साऱ्या चिंबोऱ्या पकडण्याचा. तुम्ही बघत राहा आपल्यासोबत, स्टे ट्यून. हा भाई गायब होते हळूहळू.
खाली जायचं वर जायचं.
ह्यांचं काय कळतच नाही मला.
पाय खाली येऊन मरतात.
हे बघा ना, ह्यांचं काय कळतच नाही. काय बाबा जाऊन झोप ना आतमध्ये. गाईज हे बघा, छोटीशी पिल्लूशी डान्स करते, खेकडा डान्स, खेकडा डान्स.
आयुष्यात आनंद तुला कोणत्या बाजारात विकत नाही भेटणार.
हा हे बरोबर बोलला.
दोन्हीकडे असलं
आनंद आनंद गावामध्येच.
इथून दोन्ही किलो चाललं.
चालते सगळीकडे. देवा बिवाचं हे करायचं पकड होता.
चला सोडूयात आपण.
एक नाही ना या साईडून त्याला ते हा.
ओके सर, आमचे सर बोलले त्याप्रमाणे आम्ही जातोय. सरांना फॉलो करतोय आम्ही हळूहळू. मित्रांनो अजून एक प्रयास.
काठी धरते.
जा भाई.
अशीच काठी धर, मी धरतो. बस.
अडकवले का तिने?
अडकवली तिला.
काढलाय बघ कसला बाहेर नांगडा.
बापरे,
हो तिला, हो तिला.
धू तिला मस्त की. हॅकर हॅकर हा हॅकर हॅकर हॅकर.
लेडीज आहे, पिल्लं नाही आहेत ना?
नाही नाही तिला नाही. तिला अशी तरी आपण काढून घ्यायची, आपण नाही तर कोणतरी दुसरं नेतं तिला.
एक घे भाई, पकड हेडला, मी खाली पकडलं इथून. गाईज अजून शंभर भेटलेला आहे मस्त की.
विशाल असं हलवू नको, असं हलवलं ना असं होतं खाली पडत.
नाही ना, हा नव्हता.
नाही नाही, पण म्हणजे असंच होतं ना.
हेच हेच तिकडे. अरे हा दिवस सगळीकडे पावसाने तुला दिवड दिसणार.
अजून एक गाईज भेटलेला आपल्याला स्नेक.
हा काय होत नाही ना?
हा बघा,
ह्याला चावला तरी काय प्रॉब्लेम.
हा बघा, रात्रीचा खेळ चाले. चिंबोरी चिंबोरी भेट ना ग. एकतर एक मोठी भेटली ना मजा येईल हातावडी.
आता मोठ्या मोठ्या आहेत.
हां हां, पण नाही अजून एक मोठी, अजून मोठी असतात ना ते आजोबा आजोबा हा पंजोबावाले. ते अजून एक स्नेक भेटलेला आपल्याला बघा. हा बघा स्नेक गाईज.
तिकडे हो, तिकडे तिकडे.
लाईटीमुळे तो येत ना बाहेर.
अच्छा, ते हलताना दिसली त्याला.
ह्या माणूस आहे काय रोबोट आहे? हे बघा हातामध्ये त्याच्या खेकडा आहे काय लेफ्ट साईडच्या गाईज.
आपल्याला एक तरी भेटू दे राजा.
आता नाही, पूर्ण नाही खोलायची. सावकाश.
Okay sir.
इकडे इकडे.
अरे राजा.
सरांनी आपल्याला निरोप दिलेला आहे इकडे थांबायला. आणि आम्ही ऑलमोस्ट मोस्ट ऑफ आपण 7 पकडलं असतं ना चिंबोऱ्या,
नाही जास्त आहेत.
10 पकडल्या असतील आम्ही चिंबोऱ्या. त्याच्यामधल्या 10पैकी मी 0 एक पण चिंबोरी पकडलेली नाही, सगळ्या सागर पकडतोय. आणि खूप असा इकडे अंधार आहे, समोर तर काही दिसतच नाही. डोक्याला ती हेडलाईट लावलं तर आपल्याला एक सवय नाही ती शोधायची फटाफट. सो थोडाफार गांगरतोय मी, म्हणून जेव्हा ब्लॉगमध्ये बोलताना मी समोर फेस करून हे करतोय, पाठून आवाज बॅकग्राऊंड आवाज देतोय. आणि हे बघा आपला भाऊ तिकडे चालू आहे प्रयास, तो बघा, हे बघा, हे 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 नाही समजत आपल्याला कसं पकडायचं. हा जातोय पटकन वाचकन वासपा मारतोय त्याच्यावरती, वासपा मारतोय भाऊ आपला त्याच्यावरती, कसं समजणार.
हा इकडे. छोटी छोटी आहे. पकड, तेच तिथं थांबा. इथे थांबा, इथनं हलवू नका.
अजून एक
इथून हलवू नका तुम्ही, इथेच थांबा.
मला भाऊ सर बोलले थांबायला इकडे, आम्ही थांबतो आता. आणि हा गाईज जो बॅकग्राऊंडचा आवाज येतो बघा, डर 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 डर, हा पूर्ण बेडकाचा आवाज आहे. नुसता डर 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 करतोय बघा, येतोय आवाज. सागरने अजून एक पकडलेला आहे चिंबोरी, 2 पकडल्या एकापेक्षा 2. भाई प्रो प्लेअर हा तर.
तिकडे खाली आतमध्ये आहे.
हा पकडतो मी, बघतो पकडतो. प्रो प्लेअरने पकडलेले आहेत चिंबोऱ्यांच्या भंडारा. 2 2 3 3 पकडतोय.
काय झालं? सोडलास का काय?
पट्टा मला हे खूप दिसणार, प्रत्येक पावला पावला तुम्हाला खेकडे दिसणार अशी. हे खेकडे फक्त चकण्यासाठी वापरतात आणि जे खेकडे आहेत ते चिंबोरी खाण्यासाठी वापरतात.
खाली येऊ.
पाणी खातो.
थांबला.
हा.
काय आहे तू बघ.
तो घेऊन राहायची बघ.
माहिती बघितलं तुम्ही?